उच्च प्रतीच्या शिल्पाकृतींनी नटलेलं शंभू महादेवाचं सुंदर असे प्राचीन मंदिर. हे मंदिर यादव वंशाच्या काळात तेराव्या शतकात बांधले गेले असल्याचे मानले जाते आणि त्यानंतरच्या काळात त्याचा जीर्णोद्धार देखील करण्यात आला. या मंदिराची वास्तुशैली दक्षिणेकडील होयसळ मंदिराप्रमाणे आयताकृती आहे आणि इतर हेमाडपंथी मंदिरांच्या तुलनेत या मंदिरातील शिल्परचना अधिक उच्च प्रतीची आहे. मंदिराच्या भिंतींवर रामायण महाभारतातील अनेक प्रसंग कोरलेले आहेत. ते एवढे ठसठशीत व रेखीव आहेत की जणू जिवंत असल्याचा भास होतो. मकर, पाने, फळे, वेलबुट्ट्या अशा या नक्षीकामामुळे मंदिराच्या सौंदर्यात अजूनच भर पडते. अशा या मंदिरातील शिल्पे ही शिल्पसौंदर्याचा उत्तम आविष्कार आहेत.